Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अखेर राज्य सरकारने हुक्का पार्लर बंदी लागू केली आहे. याबाबतची अधिसूचना गृह विभागाने जारी केली. सिगरेट आणि तंबाखू उत्पादनासंबंधी अधिनियम 2003 कायद्याचे उल्लंघन केल्यास 1 लाख रुपये दंड आणि 3 वर्षांपर्यंत शिक्षेची तरतूद आहे. हुक्का पार्लर बंदी लागू करणारं महाराष्ट्र हे दुसरं राज्य आहे. या संदर्भात आमदार नितेश राणे यांनी मोठा उठाव केला होता. दरम्यान केवळ अधिसूचना नको या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर मी आणि माझे कार्यकर्ते रस्त्यावर उतरू असा इशारा आमदार नितेश राणे यांनी दिलाय. अखेर राज्य सरकारने हुक्का पार्लर बंदी लागू केली आहे. याबाबतची अधिसूचना गृह विभागाने जारी केली आहे. सिगरेट आणि तंबाखू उत्पादन संबंधी अधिनियम 2003 कायद्याचे उल्लंघन केल्यास 1 लाख रुपये दंड आणि 3 वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे. हुक्का पार्लर बंदी लागू करणारं महाराष्ट्र हे दुसरं राज्य आहे. याआधी गुजरातने हुक्का पार्लर बंदी लागू केली आहे. डिसेंबर 2017 मध्ये झालेल्या नागपूर अधिवेशनात आमदार मंगल प्रभात लोढा यांनी विधिमंडळात हुक्का पार्लर बंदी विधेयकाचा प्रस्ताव मांडला. यावर्षी एप्रिलमध्ये हे विधेयक विधिमंडळात पारित झालं. राष्ट्रपतींनी मंजुरी दिल्यानंतर राज्य सरकारने ही अधिसूचना जारी केली आहे. या संदर्भात आमदार नितेश राणे यांनी मोठा उठाव केला होता. दरम्यान अधिसूचना नको या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यास मी आणि माझे कार्यकर्ते रस्त्यावर उतरू असा इशारा आमदार नितेश राणे यांनी दिलाय.
आपल्यासोबत आहेत आमदार नितेश राणे. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य सरकारने हुक्का पार्लर बंदी संदर्भात अधिनियम लागू केलेला आहे. गृह विभागाने तशी देखील अधिसूचना जाहीर केलेली आहे. आपल्यासोबत आहेत आमदार नितेश राणे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात आमदार नितेश राणेंनी या संदर्भात उठाव उभा केला होता, एक मोहीम हाती घेतली होती आणि खऱ्या अर्थाने या मोहिमेला यश आलेले आहे. साहेब, काय सांगाल ह्या एकूणच ह्या लागू करण्यात आलेल्या अधिसूचना आणि एकूणच ह्या निर्णयाबाबत तुमची पहिली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वात प्रथम मी माननीय राष्ट्रपती आणि महाराष्ट्र सरकारचं मनापासून त्यांचे आभार व्यक्त करीन की आज तरुण पिढीला जे एका अर्थाने चुकीच्या मार्गावर घेऊन जाणारा जे हुक्का पार्लर होते, ज्या हुक्का पार्लरच्या माध्यमातून वेगवेगळे व्यसन म्हणजे वेगवेगळे ड्रग्ज घेण्याचे प्रकार चालू होते
हो हो
आणि आज त्या जे कमला मिल्समध्ये मोठी जी घटना घडली आणि त्याचं मूळ कारणच हुक्का होतं, हुक्कामुळे ती आग लागली असं सिद्ध झालेलं आहे.
हो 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 हो
आणि आज या ऐतिहासिक निर्णयामुळे भविष्याच्या तरुण पिढीला निश्चित पद्धतीने आकार भेटेल किंवा त्यांना आपलं भविष्य बनवण्यासाठी अप्रत्यक्ष पद्धतीने ह्या निर्णयामध्ये मदत होईल असं मला वाटतं. कारण का शेवटी हुक्का पार्लर्स हे हुक्का पार्लरच्या नावाखाली असंख्य वेगवेगळे काळे धंदे किंवा अनैतिक धंदे त्या माध्यमातून चालू राहायचे.
हो.
म्हणून आम्ही स्वतः सह्यांची मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये घेतलेली.
हो.
माझ्या राज्यभरच्या कार्यकर्त्यांनी त्या बाबतीमध्ये आपल्या आपल्या शहरामध्ये त्याच्या बाबतीमध्ये उठाव केला होता.
हो.
आणि आज हा निर्णय आल्यानंतर आम्ही उचललेल्या मुद्द्याला न्याय भेटल्यामुळे आम्हाला निश्चित पद्धतीने ह्याबद्दल समाधान आहे की आम्ही भावी तरुणाला एक दिशा देऊ शकलो आणि त्यांच्यासाठी हा लढा उभा करू शकलो. म्हणून ह्या लढ्यामध्ये माझ्याबरोबर जे जे माझे कार्यकर्ते, सहकारी आणि सामान्य नागरिकांनी सह्याची मोहीम सह्या करून आम्हाला जे समर्थन केलं होतं हा त्यांच्या सगळ्यांचा विजय आहे असं मी आवर्जून सांगेन.
हो सर. खरं तर अनेकदा अधिसूचना लागू होते पण त्याची अंमलबजावणी होत नाही. पण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कळीचा मुद्दा आहे आणि आता राज्य सरकारने अधिसूचना जाहीर केलेली आहे पण त्याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. तुमची भूमिका काय राहील या संदर्भात?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, कारण का असंख्य निर्णय होतात पण त्यांची अंमलबजावणी होत असताना आपल्याला दिसतं की सरकारची यंत्रणा कुठे ना कुठेतरी भ्रष्टाचार करून त्या सगळ्याच मोहिमेला किंवा त्या सगळ्याच निर्णयाला कुठे ना कुठेतरी अप्रत्यक्ष पद्धतीने मान्य न करता त्या त्या गोष्टी चालू ठेवतात.
हो. हो.
म्हणून मला असं वाटतं की हा निर्णय झाल्यानंतर पण सरकारने त्यांची जी जी यंत्रणा आहे, उदाहरण पोलीस खातं असेल, उदाहरण जे त्यांची अन्य निगडीत खातं आहेत, त्या खात्याला स्ट्रिक्ट म्हणजे कडक निर्देश देऊन एकंदरीत हे निर्णयाची अंमलबजावणी खरीच होती आहे का नाही आणि त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये अगर कुठलाही अधिकारी ह्या संबंधित ह्या लोकांना मदत करताना अगर दोषी आढळला तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची भूमिका ही राज्य सरकारने घ्यावी.
हो. हो.
नुसतं ही निर्णय केल्यानंतर हे अंमलबजावणी होतोय, ह्या निर्णयाची अंमलबजावणी होतोय का ही बघणं मला वाटतं राज्य सरकारची भूमिका, राज्य सरकारचं काम आहे.
हो.
कारण का आमच्यासारख्या असंख्य संघटना, पक्ष, कार्यकर्त्यांनी अगर सरकारवर तो दबाव टाकला नसता तर तेवढाच जोमाने दबाव समोरच्या लोकांचा होता जे बोलत होते की हुक्का बॅन करू नका, हे चालू ठेवा.
करू नका. हो.
म्हणून मला वाटतं की ही सगळं लढाई लढल्यानंतर, जिंकल्यानंतर आता खरी लढाई ह्या अंमलबजावणीची आहे. खऱ्या अर्थाने अगर अंमलबजावणी होत नसेल, उदाहरण असंख्य जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपण बघतो की दारूबंदी जाहीर होते, पण सर्वात जास्त दारू त्याच जिल्ह्यामध्ये त्याच राज्यामध्ये आपल्याला आढळते.
हो. हो.
अशा पद्धतीचं अगर काय होत असेल तर उद्या आमच्यासारख्या संघटना कार्यकर्त्यांना कायदा हातात ह्याच्या विरुद्ध घ्यायला लागेल. म्हणजे अंमलबजावणी कडक करणं हे मला वाटतं फार महत्त्वाची बाब आहे, जे राज्य सरकारने ह्याच्या पुढे करावं. नाहीतर आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीने वेगवेगळे जे निर्णय झाले आणि त्याची खालपर्यंत जी अंमलबजावणी होताना आम्हाला दिसलं नाही, अगर ह्या बाबतीमध्ये असंच काहीतरी घडलं तर तुम्हाला मी आणि माझे कार्यकर्ते आणि माझा पक्ष हे रस्त्यावर उतरताना ह्यांच्या विरुद्ध दिसतील.
ओके, धन्यवाद साहेब आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.